महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, संत महंतांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समतेचा विचार संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला अठरा पगड बारा बलुतेदार पुण्या गोविंदाला आपल्या गावामध्ये, वस्तीमध्ये अतिशय आनंदाने राहत आहे, जीवन जगत आहे. शिवरायांनी, फुल्यांनी, शाहूजींनी, बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या सूत्रात हा अठरा पगड बारा बलुतेदार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुखदुःखात गुन्ह्या गोविंदानं नांदत आहे. परंतु आजची भीषण परिस्थिती पाहिली महाराष्ट्रातील तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल, महाराष्ट्र आज दंगल दृश्य आपणास दिसायला लागलेला आहे. पुण्या गोविंदानं नांदणारा हा अठरा पगड बारा बलुतेदार मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये क्लेश पेरण्याचं काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहेत. आणि म्हणून शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांनी दिलेला समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा संविधानाचा जागर करत ही जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे.
मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ, कार्य एकीच करणार, कार्य एक.
असे अनेक समाज उपयोगी संशोधन.
मनस्वी हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला युगपुरुष आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी या मराठा सेवा संघाची स्थापना केली. हे छोटंसं लावलेलं रोपटं वटवृक्षामध्ये रूपांतरित झालंय, परंतु परंतु हा शब्द मी या ठिकाणी मुद्दाम विचार प्रवर्तक या अर्थानं उच्चारतो की ज्या वटवृक्षाच्या पारंब्या, पवार साहेब महत्वाचं पस्तीस वर्षाचा वटवृक्ष आहे, मात्र जेवढ्या प्रमाणामध्ये त्याच्या पारंब्या खाली जमिनी स्थानामध्ये हा स्पर्श झाल्या नाहीत पुन्हा, म्हणून युगपुरुषांना ही दुसऱ्यांदा रथयात्रा काढावी लागत आहे. तरी या रथयात्रेचं मी पहिल्या रथयात्रेच्या वेळेस कामात होतो आणि तेव्हापासून या चळवळीमध्ये कामात आहे. तर मित्रांनो, मराठा सेवा संघाने गेल्या चौतीस वर्षामध्ये मराठा समाजाची बौद्धिक मशागत करण्याचं काम केले. मन, मेंदू, मनगट अधिक सशक्त झाला पाहिजे यासाठी मराठा समाजाच्या युवकांच्या हातातल्या काट्या, लाठ्या, तलवारी या सगळ्या दूर सारून त्यांच्या हातामध्ये लेखणी आणि पुस्तक कसं देता येईल आणि त्याचं मस्तक कसं सुधारता येईल हा एक प्रामाणिक प्रयत्न ज्यावेळेस मराठा सेवा संघाची स्थापना झाली त्यावेळेस त्या उदात्त हेतूने स्थापन झालं होतं. पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये मी आता पवार सरांसोबत थोडंसं अगोदर आल्यामुळे थोडी चर्चा केलो, तर ही सध्या पठार अवस्था आल्यासारखी आहे. मी गेल्या तीस वर्षाचा साक्षीदार आहे या चळवळीतला. तर आता या दहा पंधरा वर्ष या पाच दहा वर्षाच्या काळामध्ये या चळवळीमध्ये थोडीशी पठार अवस्था आली, सुप्त अवस्था आली आणि या झोपलेल्या अवस्थेमध्ये आपण आहोत की काय, या नव्या पिढीला सध्या मराठा सेवा संघ काय आहे माहित नाही. संभाजी ब्रिगेडचा आणि मराठा सेवा संघाचं म्हणावं तेवढं कम्युनिकेशन ज्याला गॅप म्हणू आपण, जनरेशन गॅप बरोबर कम्युनिकेशन गॅप हा सुद्धा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आलेला आहे. त्यामुळं तरुणांची पिढी काम करते, परंतु त्यांना मार्गदर्शन हरवत चाललंय की काय, हाही विचार या ठिकाणी या रथयात्रेच्या निमित्तानं करणं गरजेचं. सगळ्या उदात्त हेतू घेऊन ही रथयात्रा निघालेली आहे. आज मराठा समाजाबद्दल पाहण्याचा इतर समाजांचा जो दृष्टिकोन आहे मराठा म्हणल्याबरोबर काही लोकांच्या अंगावर असे काटे आले किंवा हे असं काय चाललं. आम्ही आरक्षण मागितलं, आरक्षणाची चळवळ चालू होती, मध्येच त्याला जरा वेगळं वळण लागलं. या सगळ्या गोष्टी चालत असताना एकंदरीत सगळं आपण जर बघितलं आपण भाग तर मराठा समाजाकडे इतर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन किंवा जाणीवपूर्वक तसा प्रयत्न काही लोकांकडून चालला असेल की आपल्या आपल्यामध्ये दुफळी बाजून त्यांचं मताचं राजकारण वगैरे काही असू शकते, असाही प्रकार सगळा झालाय. म्हणून आपल्या सगळ्यांचे बौद्धिक म्हणा किंवा मशागत करण्याचं काम, पुन्हा एकदा नव्याने ही चळवळ बांधण्याचं काम, जुन्या झालेल्या माणसांचं आणि नव्या तरुणांचं कम्युनिकेशन जे गॅप आहे त्याला पुन्हा कुठेतरी जोडण्याचं काम या रथयात्रेच्या माध्यमातून शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये होईल याची मला आशा आहे. आणि सौरभदादा खेडेकर असतील आणि नव्या पिढीचे आमचे सगळे तनपुरे सरांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय नेहमी कामाजीराव पवार साहेब आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, त्या चळवळीच्या माध्यमातून मराठा समाज अधिक सशक्त झाला पाहिजे, अधिक चांगल्या उंचीवर आपल्या समाजाची माणसं पोहोचली पाहिजेत, हा सगळ्यांचाच उद्देश आहे. आणि हा उद्देश या रथयात्रेच्या निमित्तानं त्याचबरोबर जातीय सलोखा टिकून राहिला पाहिजे, इतर समाजासोबतचे आपले संबंध दृढ झाले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये उद्दिष्टामध्ये आहेतच. मी त्याचा काही जास्त उहापोह करणार नाही, परंतु इथे जमलेल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनाही सांगू इच्छितो की आता आपल्याला अधिक जागरूकपणे ही चळवळ पुढे न्यायची आहे. बाबासाहेब एकदा म्हणाले की बाबा मी ही जी चळवळ चालू केली रिपब्लिकन पार्टीची किंवा ह्या दलित विचाराची, तुम्हाला जर ही चळवळ पुढे नेता येत नसेल तर निदान नेऊ नका, तिला मागे तरी खेचू नका. तर मला सुद्धा आपल्याला बाबासाहेबांचे ते विचार आपल्यापुढे सांगावं वाटतं की ही चळवळ खेडेकर साहेबांनी इथपर्यंत आणून सोडलेली आहे, आपल्याला ही चळवळ आता पाठीमागे न नेता तिला एक एक कदम कदम ज्याला म्हणू आपण, एक एक पाऊल आपल्याला कसं पुढे नेता येईल यासाठी प्रत्येकानं आपलं मन, मेंदू आणि मनगट सशक्त करून आपलं आधी घर, मग आपला कुटुंब, मग त्याच्यानंतर आपली गल्ली आणि मग समाज, आणि अशा पद्धतीने आपलं गाव, शहर, तालुका आणि देश कसा सशक्त होईल आणि प्रत्येक समाजामध्ये जसा भाईचारा ज्याला म्हणू आपण बंधुभाव तो कसा निर्माण होईल आणि सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचा जो काही विचार आपल्या ह्या सेवा संघानं सांगितलेला आहे तो विचार आपल्याला कसा पुढे नेता येईल याचा सगळ्यांनी प्रामाणिकपणे विचार करावा. आणि या रथयात्रेचा हेतू आगामी काळामध्ये शंभर टक्के त्याचे परिणाम या समाजामध्ये दिसतील याची मी आशा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. त्यामध्ये चालवतो असे आमचे गंगाधररावजी बिरादार सर, म्हणजे ज्या माऊलीच्या प्रेरणेतून ते इथे या ठिकाणी सशक्त झाले, त्यांचा विचार त्या ठिकाणी आपल्या रथयात्रेची चार पाच तास वाट पाहत होतो असं आमचे ज्ञानोबा जोगदंड सर, खेडेकर साहेब आले त्यावेळेस तिथे दोन तीन तास रमले होते, तनपुरे सर त्यावेळेस होते. असे आमच्या जिजाऊ इंग्लिश स्कूलचे.